शिरुर येथील ड्रग्ज प्रकरणात अटक करण्यात आलेल्या नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेचा कर्मचारी श्यामसुंदर गुजरला शनिवारी पोलीस सेवेतून बडतर्फ करण्यात आले. पोलीस हेड कॉन्स्टेबल गुजर याच्यावर दाखल झालेल्या गंभीर गुन्ह्याच्या अनुषंगाने ही कारवाई केल्याचे पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी सांगितले. परंतु या प्रकरणात पारनेर आणि श्रीगोंद्यातील जे आरोपी पकडले गेलेत त्यांची साखळी कुठपर्यंत शोधली गेली आहे, हा खरा प्रश्न आहे. या साखळीमागे कुणी राजकीय नेता आहे का? पाठबळ कुणाचे आहे? पोलीस दलातील कीड कुठपर्यंत गेली आहे, हे सगळं शोधावं लागणार आहे. हा तपास नेमका कुठपर्यंत आलाय हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी घडामोडींचं परफेक्ट अनालिसिस. पुणे ग्रामीण एलसीबी व शिरूर पोलिसांनी अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संयुक्त कारवाई करत शिरूरमध्ये एका ड्रग्ज विक्रेत्याला पकडले. शिरूर शहरातील डंबेनाला परिसरातील बाबूराव नगर मोकळ्या मैदानात ड्रग्ज विक्रीसाठी येणाऱ्या गॅरेज चालक शादाब रियाज शेख वय एक्केचाळीस हा पोलिसांच्या हाती लागला. बावन्न ग्राम ड्रग्ज जप्त करण्यात आले. शिरूर पोलीस ठाण्यात त्याबाबत गुन्हा दाखल करण्यात आला. शादाब शेखची चौकशी केल्यावर पोलीस दलाच्या पायाखालची वाळूच सरकली. Ahilyanagar एलसीबीतील गुजर याच्याशी त्याचा संबंध असल्याचे तपासात स्पष्ट झाले. त्यानुसार पुणे एलसीबी व शिरूर पोलिसांनी Ahilyanagar एलसीबीतील कर्मचारी गुजर याला चौकशी कामी ताब्यात घेतले. श्यामसुंदर गुजर एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अटक झाला. या गुन्ह्यात पारनेर व श्रीगोंदा तालुक्यातील दोघांना अटक करण्यात आली. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्रीरामपूर येथे कारवाई करून जप्त केलेल्या ड्रग्जमधून गुजर याने ड्रग्ज चोरी केल्याचे दिसून आले. त्याने जप्त केलेल्या मालापैकी दहा पॉईंट नऊशे पंच्याहत्तर किलोग्राम अल्प्राझोलम ड्रग्ज चोरी केले. त्याची बाजारात एक कोटी नऊ लाख पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे. पोलीस कर्मचारी श्याम सुंदर गुजर याने मुद्देमालाचा अपहार केल्याचा अहवाल सादर केला. त्या अहवालावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक कबाडी यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार अपर पोलीस अधीक्षक कलुबर्मे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपाधीक्षक डॉक्टर दिलीप टिपरसे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी, कोतवाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांच्या समितीने चौकशी केली. समितीने तब्बल दोन दिवस मुद्देमाल कक्षाची पाहणी करून मोजदाद केली होती. तसा अहवाल दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर त्याच्यावर आता बडतर्फ करण्याची कारवाई झाली. आता या प्रकरणात शिरूरचा शादाब शेख, पोलीस कर्मचारी श्यामसुंदर गुजर, पारनेर तालुक्यातील कुरुंदचा माऊली उर्फ ज्ञानेश्वर शिंदे, पारनेर तालुक्यातील कुरुंदचाच ऋषिकेश चत्तर आणि श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणीचा महेश गायकवाड हे पाच जण अटकेत आहेत. यापैकी अनेक जण थेट ड्रग्ज विक्री करणारेही आहेत. या प्रकरणात माऊली शिंदे याच्या भावाचाही सहभाग असल्याच्या चर्चा आहेत. पोलीस तपासातील माऊली शिंदेच्या भावाला गुजरात राज्यात अवैध दारू विक्री व वाहतूक प्रकरणात जेलवारी झाल्याचीही चर्चा आहे. माऊली शिंदेचा भाऊ व श्यामसुंदर गुजर यांच्यात अनेकदा संपर्क झाल्याचेही पोलीस तपासात समोर आल्याचे बोलले जात आहे. श्यामसुंदर गुजर पारनेर पोलीस ठाण्यात असताना त्याचे शिंदे बंधूशी संबंध होते अशा चर्चा आहेत. कुरुंदच्या हद्दीत ड्रग्जचा साठा करायची. कुरुंद हे नदीच्या अलीकडे आहे व शिरूर हे नदीच्या पलीकडे आहे. त्यामुळे त्यांनी शिरूर व पुणे जिल्ह्यात ड्रग्ज रॅकेट चालवणे सोपे जायचे असे आता तपासात पुढे आले आहे.
शिंदे बंधू हे कायम शिरूरमध्ये यायचे असेही बोलले जात आहे. कुरुंदशिवाय श्रीगोंदा तालुक्यातील देवदैठण, हिंगणी व ढवळगाव या गावातील काही गुन्हेगारही शिरूरमध्ये येऊन एमडी ड्रग्ज व इतर अवैध धंदे करत असल्याचे बोलले जात आहे. एका बड्या नेत्याचे कार्यकर्ते असल्याचे भासवून व या नेत्याच्या कुटुंबासोबतचे फोटो आपल्या सोशल मीडियावर व्हायरल करून ही टोळी पारनेर व श्रीगोंदा तालुक्यातील शिरूरमध्ये ड्रग्जचे रॅकेट चालवत होती का, हे तपासणे आवश्यक आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.